Solapur Viral न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती आहे. तर आज आपल्याकडे पूर्ण महिला वर्ग आहे, तर जाणून घेऊया काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या. काय नाव आहे मॅडम तुमचं?
हॅलो, जय भीम. मी विद्या अरुण सर्वगोट, कासेगाव दौलतराव विद्यालय कासेगाव येथे मी शिक्षक आहे. आज सर्व विश्वाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुभावाचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त मी एवढेच बोलू इच्छिते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्रिसूत्री अवलंबली त्या त्रिसूत्रीनुसार समाज त्यांनी संघटित केला आणि समाजाला संघटित करण्यासाठी त्यांनी एकच संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्यांच्या या तत्वानुसारच आम्ही आज बाबासाहेबांच्या शिकवणीवर अगदी पावलावर पाऊल टाकत आमचा समाज आज प्रगती करत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आमची भीमशक्ती सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचे चेअरमन अध्यक्ष श्री आयुष्मान संतोषजी सर्वगोट ह्यांनी तर अक्षरशः समाज संघटित म्हणजे बाबासाहेबांचं सूत्र हे इतकं मनापासून अवलंबलेलं आहे की त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही सर्व बंधू भगिनी त्यांच्या पाठीशी नेहमीच उभे असतो. आणि आजचा हा संदेश किंवा आजची जयंती, बाबासाहेबांची 128वी जयंती म्हणजे आमच्यासाठी खरंच कुठल्याही सणापेक्षा एक पर्वणीच आहे. बाबासाहेबांचा जन्म म्हणजे आमच्यासाठी एक खूप मोठा संदेश देणारा आजचा हा दिवस आहे. म्हणूनच आज आम्ही त्यांच्या जयंतीनिमित्त खरं तर सगळेजण आम्ही अशी प्रतिज्ञा करतो की संविधान वाचवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि बाळासाहेब आंबेडकर.
माझं नाव दीक्षा गौतम घोरपडे. मी देखील एक स्कूल टीचरच आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्यांदा मी त्रिवार वंदन करते आणि भारतातील सर्व नागरिकांना मी मनापासून मैत्रीपूर्ण जय भीम करते. आणि मला असं सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला स्वातंत्र्य दिले आणि जे स्त्रियांना आपल्या स्वातंत्र्य दिले, प्रथमतः स्त्रियांसाठी बोलायचं आहे, कारण की स्त्रिया हा मूळ पाया आहे, नंतरच ते पूर्णपणे उभं राहू शकतात. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्त्रियांना स्वातंत्र्य दिले त्यासाठी मी त्यांचा आभार मानते आणि सगळ्यांना जयंतीच्या शुभेच्छा देते. जय भीम. जय भीम.
काय वाटतंय मावशी तुम्हाला आज?
छान वाटतंय.
आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, काय बोलू शकाल तुम्ही पण?
आम्हाला काय खूप आनंद वाटतो. प्रत्येक वेळेला आम्ही व्यवस्थित आम्ही महिला मंडळ, रमा माता महिला मंडळ, आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही बाबासाहेबांची जयंती पार पाडतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अजून कोण बोलणार आहे का? हा? बोलणार का मॅडम? बोलणार आहे का ते?
जय भीम म्हणायचं.
बोलणार आहे कोण मॅडम? तुम्ही बोलणार आहे? या पुढं मग पटकन
त्यांना बोलायचे आहोत.
या, या बोलणार आहे, या पुढं. कोण तुम्ही बोलणार आहे?
डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे, ह्याच्याबद्दल
एक दोन मिनिट, एक मिनिट, एक दोन मिनिट, 2 मिनिट.
जय भीम.
काय वाटतं मॅडम तुम्हाला आज जयंतीनिमित्त?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा एकच संदेश दिली, 100 दिवस शेळीसारखं जगण्यापेक्षा एकच दिवस सिंहासारखी वाघासारखी डरकाळी पडून जगा. जय भीम आणि आपल्या स्वतःला प्रूव्ह करा. जय भीम.
जय भीम.
काय वाटतं मॅडम तुम्हाला आज 14 एप्रिल जयंतीनिमित्त?
बाबासाहेबांच्या 128व्या जयंतीनिमित्त हे सांगावं वाटतं की बाबासाहेबांनी सांगितले की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. पण तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही संदेश सांगता, पण प्रत्येक महिलेला माझी हीच विनंती आहे, घरातल्या मुलीला व मुलाला समान हक्क द्यायचा आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा ही त्यांना धरून शिकवायचं. ही प्रत्येक महिलेला माझी आंबेडकर जयंतीनिमित्त सांगते आणि विनंती करते.
जय भीम. मी अमृता भारत चव्हाण आहे. आज खूप मस्त वाटतं की भीम जयंती आल्यामुळे भीम सैनिक सगळे एकत्र आलेले आहेत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे ना, ती कोणीही करू शकणार नाही. त्यांच्यामुळे तर आज आपण इथे आहे. जय भीम, जय भीम.
चालू केलं.
माझे नाव तेजस्विनी मुकुंद आठवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशात महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांची परिस्थिती फार कठीण होती.